नमस्कार.
नमस्कार.
मी Avinash Pawar, श्रीरामा ॲग्रीजेनेटिक्स या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण प्रगतशील शेतकरी घाटोडी येथील शिवराज भाऊ चव्हाण यांच्या शेतात आमच्याच कंपनीचा दुसरा ग्रुप जे आहे श्रीरामाचा इमेज क्रॉप सायन्स, या इमेज क्रॉप सायन्सचं पैसा वसूल हे वाण पाहण्यासाठी आपण शिवराज भाऊ चव्हाण यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर शिवराज भाऊ, आपण आपला एक परिचय आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नमस्कार सर.
जोराने.
माझं सर्व नाव शिवराज लक्ष्मणराव चव्हाण, राहणार घाटोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
मोबाईल?
माझा मोबाईल नंबर 8459904022 हा आहे.
बरोबर. भाऊ, तुम्ही जे आज ही तुमच्या शेतामध्ये व्हेरायटी लावलेली आहे, कोणता वाण आहे?
हे श्रीरामा सीडचं पैसा वसूल व्हेरायटी आहे.
हा दुसरा जे ग्रुप आहे आपला श्रीरामाचा, त्याचा पैसा वसूल.
हा. हा. हा.
पैसा वसूल तुम्ही लावलं भाऊ यावर्षी, तर कशी वाटते तुम्हाला व्हेरायटी?
व्हेरायटी खूप बेस्ट आहे. याची पात्याची संख्या, फुलाची संख्या, याला बोंडाची संख्या चांगली आहे आणि विशेष म्हणजे जे पातं बोंड आहे ते खूप जवळजवळ आहे. जास्त डिस्टन्समध्ये याचं अंतर नाही आहे. त्याच्यामुळे मालाची क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
भाऊ, तुम्हाला हे जे बोंड दिसत आहे,
हे पाच पाकळीचं बोंड आहे. जास्त प्रमाणे याला जवळपास पाच पाकळीचंच बोंड जास्त प्रमाणात आहे लागलेलं आहे याला.
70 ते 80%.
80% म्हणलं तरी चालते.
आणि बोंड किती असेल आज तुमच्या एका झाडाले?
एका झाडाला असायला पाहिजे माझ्या हिशोबाने 40, 45, 50च्या वरच आहे.
ठीक आहे भाऊ, 40-45 आहे.
हो.
तुम्ही आपण इकडे पाहू शकतो, हे जे झाड आहे, उंची बघा या झाडाची आणि पाते बोंड जे लागण्याची याला पद्धत आहे थोडस हे एकदम असं झिगझॅग आणि जॉईंट पद्धतीने.
ती खूप जवळजवळ आहे. जॉईंट पद्धतीने, हा जॉईंट पद्धतीने आहे.
हे बघा, आता आपण हे पाते आणि बोंड मोजून पाहू. 1, 2, 3, 4, हे 5, 6, 7, 8, 9, 10 अशा बोंड ह्या पैसा वसूल या व्हेरायटीला लागतात. हे बघा, खाली सुद्धा असे बोंड तयार झालेले आहे भरपूर प्रमाणात. आणि भाऊ म्हणते 40-50 आहे, पण माझ्या तरी मते 70 ते 80 बोंड तयार असायला पाहिजे, कारण हे एवढे फुटवे आहे, तिकडून एक फुटवा आहे.
एक पण इकडे.
हे पूर्ण असे पूर्ण फुटवा व्हेरायटी.
50-60 असं, 50-60च्या वरीच आहे ते.
हा, 60-70च्या जवळपास आहे. आणि आपण हे पूर्ण प्लॉट पाहू शकतो पैसा वसूलचा. हे बघा, हे झाड बघा आपण. शिवराज भाऊ, हे बघा, हे झाड किती मोठं आहे आणि ह्याला हे किती फळ लागलेले आहेत.
हो. खूप मोठा आहे बरोबर. हो.
पूर्ण असं सुंदर असा प्लॉट शिवराज भाऊचा पूर्ण बहरलेला आहे. या प्लॉट बघू शकता आपण, पूर्ण असा एकदम सुंदर प्लॉट आहे. शिवराज भाऊ, तुम्ही जे व्हेरायटी लावली आपली पैसा वसूल, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
हो.
पुढच्या वर्षी तुम्हाला चांगला उत्पादन आला तर तुमच्या शेतकरी मित्रांना सांगा, ही विनंती करतो तुम्हाला.
हो.
Thank you.
नाही नाही, व्हेरायटी बरोबर आहे.
Thank you.